संत सेवालाल महाराज यांची दोनशे सत्त्याऐंशीवी जयंती कल्याणमध्ये मोठ्या आनंद व उत्साहात साजरा करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन सेवालाल महाराज रिक्षा चालक मालक संघटना तसेच समस्त बंजारा समाजाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मदन जाधव यांनी आपल्या भाषणात तरुण मुलांना मार्गदर्शन केले. तरुण मुलांनी शिक्षणाकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. आपण जर शिकलो तर आपली प्रगती होईल, पण शिकलो पाहिजे, समाजातील प्रगती केली पाहिजे असे म्हणत मुलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक जयवंत भोईर, वरुण पाटील, शहर प्रमुख रवी पाटील, उल्हास भोईर, प्रशांत माळी, सीता नाईक, गणेश नाईक, शंकर चव्हाण, नवनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. परिसरातील अनेक बालकांनी यामध्ये सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सेवालाल राठोड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संभाजी जाधव, सुदाम राठोड, सुपडू राठोड, ज्ञानेश्वर जाधव, गोकुळ पवार, सुभाष चव्हाण, अरुण तोवर, संजय राठोड इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आज संत सेवालाल महाराजांची दोनशे सत्याऐंशीवी जयंती आहे आणि योगायोग असं म्हणावं लागेल की या पृथ्वी तलावाचे रक्षण करते आमचे आधार दैवत देवादिदेव महादेवांची आज महाशिवरात्र आहेत आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आज संत सेवालाल महाराजांची जयंती येणं हा किती मोठा योगायोग आहे. आमचे संत सेवालाल महाराज हे शिवाचे अंश होते आणि त्या निमित्ताने आज रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने आज देवळेकर ग्राउंडवर भव्य दिव्य अशी जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या जयंतीनिमित्त आम्ही सगळ्यांना एकत्रित कसं आणता येईल, सगळ्यांना सोबत घेऊन त्यांच्या मुलांना शिक्षण कसं देता येईल. आज रिक्षावाला आणि डबावाला म्हटलं की हा मुंबईचा आणि मेट्रो सिटीचा कणा आहे. आपली व्यवस्था करणं त्यांचा फार मोठा हा एक समाजसेवेचा व्रत आहे. आणि आज रिक्षावाल्यांनी संत सेवालाल महाराज जयंती आयोजित केली आणि ती जयंती एवढी धूमधडाक्यात झाली की साई चौकात आज सकाळी अकरा वाजता पहिले भोग लावला गेला महाराजांचा, त्यानंतर चार वाजता तिथून रॅली निघाली आणि आता हा कार्यक्रम देवळेकर ग्राउंडमध्ये संपन्न होत आहे. या निमित्ताने जर रिक्षावाला पुढे येऊन समाजाची सेवा करू इच्छितो आणि आपण का आदर्श घेऊ नये, आपण का आदर्श घेऊ नये? जर एक रिक्षावाला बिचारा आपला उदरनिर्वाहासाठी एक खेड्यातून शहरात येतो आणि सगळ्या समाजाला एकत्र कसं आणता येईल, एका छताखाली कसं बांधता येईल अशी मोठ बांधून ते सगळ्यांना पुढे नेत आहे. असा आमचा समाज दिवसादिवस पुढे जावो अशी त्यांची धारणा आणि भावना आहे आणि संत सेवालाल महाराज त्यांना खरोखर आज जयंती दिनी आशीर्वाद द्यावं अशी मी संत सेवालाल चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय सेवालाल.
Bureau report, Janshakti Kalyan.